नमस्कार. यावर्षी आडसाले ऊस लावायची तयारी आपण करत आहोत आणि या प्लॉटसाठी आपण 4.5 फुटांनी सरी पाडून घेतलेली. या प्लॉटसाठी आपण कोणतेही रासायनिक किंवा शेणखत न वापरता नेचर केअर फर्टिलायझर्स कंपनीचे ग्रीन हार्वेस्ट 10 बॅग व ग्रबगार्ड 3 किलो प्रति एकर असे आपण वापरलेले आहे. ते वापरण्याआधी आपण व्यवस्थित 10 दिवसासाठी त्याची आपण भट्टी लावून घेतलेली व नंतर ते सरीमध्ये व्यवस्थित आपण विस्कटून घेतली. त्यावर आपली कांडी लागण करून ते मातीआड करून घेतली व पाणी सोडले. 4 ते 5 दिवसानंतर आपण असं निरीक्षण केलं की जी प्लॉटमध्ये हुमणी होती ती शांत अवस्थेत व काळ्या रंगाची पडायला चालू झालेली. एकंदरीत आपण जे ग्रबगार्ड वापरलं त्याचा अतिशय सुंदर असा रिझल्ट आपल्याला आलेला आहे. एक मिनिट, मी तुम्हाला हुमणी दाखवतो की पूर्णपणे काळ्या कलर व शांत अवस्थेत झालेले आपल्याला पाहायला दिसत आहे. याचा अर्थ की जे आपण ग्रबगार्ड वापरलेलं त्यामध्ये मेटारायझम बिवेरिया ही जी मित्रबुरशी आहे तिनं आपलं काम करायला चालू केलेलं आणि मित्रबुरशी त्या हुमणीच्या शरीरावरती आपली उपजीविका करतात, त्यामुळे त्या हुमणी त्या काळा कलरमध्ये पडायला चालू होतात आणि आपल्याला अतिशय सुंदर असा रिझल्ट आपल्याला पाहायला मिळालेला आहे. धन्यवाद.